श्रोते हो नमस्कार. आजचे पाहुणेच्या आजच्या भागात मी सारिका तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत अभिनेत्री नाट्यकलावंत सांची जिवणे यांची रोहिणी सूर्यवंशी यांनी घेतलेली मुलाखत आणि या मुलाखतीचा भाग पहिला आपण ऐकणार आहोत.
नमस्कार रसिक श्रोते हो, आज आपल्या भेटीला आलेले आहेत एक व्यक्ती ज्यांच्या अभिनयातून शब्दांना प्राण मिळतो आणि त्या जेव्हा नाट्यमंचावर उभं राहतात तेव्हा प्रेक्षकांचं भान हरपून जातं. रंगमंच असो वा पडदा, भावनांची उकल करणारी, संवादातून जादू निर्माण करणारी, अभिनय म्हणजे तिचा श्वास, अशीच एक गुणी अभिनेत्री आज आपल्याशी संवाद साधणार आहे आणि ती म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेत्री सांची जिवणे. चला तर आज आपण तिच्याशी हितगुज करूयात आपल्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात. तर सांची जिवणे मॅडम, आजच्या कार्यक्रमात मी आपलं खूप खूप स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद रोहिणी. मला पण खूप बरं वाटतंय आज आपण एकमेकींशी गप्पा मारणार आहोत.
तर साधारणपणे नाट्य, अभिनय आणि सिनेक्षेत्र याच्यात आपली अतिशय मोलाची अशी कामगिरी आहे आणि फारच सुंदर काम आपण आपण आतापर्यंत केलेलं आहे. तर या अनुषंगाने आज आपण आपल्या श्रोत्यांना सुद्धा आपल्याविषयी सांगणार आहोत आणि चर्चा करणार आहोत.
हं, हं. बरं.
तर सर्वप्रथम मला सांगा मॅडम की तुमचं जे बालपण होतं त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हं, हं.
सोबतच तुमची सुरुवात कशी झाली आणि तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली या क्षेत्रामध्ये येण्याची आणि काय गोडी होती अशी की तुम्हाला या क्षेत्रामध्ये यावंसं वाटलं आणि इतकी सुंदर अशी कामगिरी आपण ह्या क्षेत्रात करतात?
अ, रोहिणी, मुळात मला या क्षेत्रात यायचंय हे अ, खूप आधीच ठरलं असावं. त्याचं मूळ कारण असं की माझे आई वडील दोघंही या क्षेत्रात होते.
हं. बरं.
अ, बाबा गेल्या चाळीस वर्षांपेक्षा जास्त झाले ते नाट्यक्षेत्रात काम करतायत, नाटककार म्हणून नाटक लिहितायत, दिग्दर्शित करतायत, अनेक कलावंतांना घडवतायत.
हं. हं.
माझी आई मूळ पत्रकार, पण तिची पण आवड नाट्यक्षेत्रच, त्याच्यामुळे तिला पण अनेक महत्त्वाचे मोठे चांगले पुरस्कार, पहिला स्मिता पाटील पुरस्कार तिला मिळालेला आहे.
हं. बरं. बरं.
तर तिचं पण क्षेत्र नाट्यक्षेत्र राहिलं. मग दोघंही नाट्यक्षेत्राच्या निमित्ताने भेटले, प्रेमात पडलेत, लग्न झालं आणि त्याचं फलस्वरूप जे काही असेल ते मी.
हं, हं. हं. अच्छा.
आणि मग पर्याय नसावा म्हणून मी कदाचित ह्या क्षेत्राकडे वळले असेन.
अच्छा.
पण मी खरं सांगू का, मी आत्ता जेव्हा इतकी वर्ष या क्षेत्रात काम केले आहे, त्यानंतर जेव्हा मी बघते मागे वळून पलटून, तेव्हा मला असं वाटतं पर्याय नाही, जर हे नसतं केलं तर दुसरा काहीच पर्याय माझ्याकडे नव्हता, मी दुसरं काहीच करू शकले नसते इतकं जीव ओतून.
हं.
त्याच्यामुळे येस, मी या क्षेत्राकडे असे वळले, कारण त्याचं बॅकग्राऊंड आईबाबा होते.
अच्छा. बरं.
तर पहिलं नाटक जेव्हा मला करायला दिलं आईबाबांनी तेव्हा
हं. मी थोडंसं तुम्हाला इंटरप्ट करेल. मला अशी माहिती आहे की तुम्हाला तुम्ही गेली पंचवीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहात.
बरोबर.
तर एक बालकलाकार म्हणून तुम्ही क्षेत्रामध्ये आला होतात का? आणि साधारण एक पाच वर्ष तुमचं वय असावं त्यावेळेला, <laughs> तर त्याविषयी काय सांगाल?
बापरे, त्याहून अजून थोडं कमीच होतं माहितीये.
अच्छा.
मी कदाचित चार वर्षांची वगैरे असेन जेव्हा आम्हाला नाटकात एक मुलाची भूमिका करणारी व्यक्ती हवी होती, लहान मुलगा.
हं. बरं. हं.
मोठं नाटक होतं, पैदागीर नावाचं नाटक, जे त्या काळी खूप गाजलं, चर्चेत राहिलं, राज्यनाट्य स्पर्धेत जिंकलं.
हं. अच्छा. हं.
त्यावेळेस आम्हाला हा प्रयोग करायचा होता आणि जो मुलगा करणार होता त्याची अनायसे तब्येत खराब झाली, काय झालं मला आता फारसे आठवत नाही.
हं.
आईबाबा जे सांगतात किंवा अजूनही अनेक मोठी मंडळी मला भेटल्यानंतर जे सांगतात त्यावरून ही स्टोरी मी शेअर करते.
हं. हं.
तर त्यांना एका मुलाची गरज होती, बालकलाकाराची, आणि अर्थात त्यांनी मला आईबाबांनी पटकन म्हटलं की आपण साचीकडनं हे करून घेऊया.
हं.
आता मुलाची भूमिका करायची म्हणजे मला माझे छान लांबसडक केस सगळ्यात पहिले कापायचे होते.
हं.
तर मला तसाही नाटकाचा राग आला होता की मला नाटकामुळे माझे केस कापावे लागणार आहेत आणि मग हे मला छोटासा बरमोडा वगैरे घालून देणार आहे, शर्ट बिर्ट घालायला लावणार आहे, काही सुंदर फ्रॉक घालायला मिळणार नव्हता.
अच्छा. हं, हं. अच्छा. हं.
तर मला ना फार वाईटच वाटत होतं की मला काय हे लोक करायला लावतात आणि माझं खेळणं वगैरे सगळं सोडून मग मला तालीम वगैरे करायला लावायची. त्यात पहिलाच रोल, पहिली एंट्री अशी की मी रडत रडत प्रवेश करते रंगमंचावर.
हं. हं.
तर मग आता रडायचं कसं? आता मुद्दाम आता ट्रिक्स कळतात ग, आता माहितीये की रडायचं कसं असतं, पण तेव्हा चार एक वर्षाच्या मुलीला नाही कळणार की काय ट्रिक करून रडायचंय.
हो. बरोबर. नक्कीच.
मग आई बाबांना चिमटा घ्यायचे, एखादं असं पटकन मारायचे आणि मग ते झाल्यावर आपल्याला रडायला येतं आणि ते मग ते रडणं घेऊन मंचावर प्रवेश करायचा, रंगमंचावर.
हं, हं. हं. अच्छा.
तर मला हा प्रकार खूप भीषण वाईट वाटायचा, म्हणजे अगदी माझं शोषण होतंय असं मला वाटायचं.
हं, हं. हं.
तर असं करून करून हा प्रयोग त्यांनी माझ्याकडनं करून घेतला आणि जसाच हा प्रयोग संपला, लोक वेड्यासारखे मला भेटायला आले.
हं. हं. हं.
खूप माझ्या आजूबाजूला घोळका, खूप गर्दी, खूप प्रेम, माझे मुके काय घेतायत, माझा लाड काय करतायत आणि मला तू काय खाते, तुला काय देऊ, आणि चॉकलेट्स आणि बापरे मी सांगू नाही शकत.
हं. हं. हं.
मला लहानपणी मला जे आवडेल, एखाद्या लहान मुलाला सतत आपल्याला सेंटर ऑफ अट्रॅक्शन होण्याची जी काही आवड असते, तसं प्रयोग संपल्याबरोबर माझ्यासोबत झालं.
हं, हं. हं.
आणि मला जे काही त्या क्षणापासून वाटायला लागलं की आता मी पुढे कधी करते, मी पुढे कधी करते, आता मला परत कधी काम करायचंय, परत कधी सगळे लोक माझा असा लाड करणार आहेत.
हं, हं, हं. बरोबर. हं. हं.
तर त्या लाडेच्या आशेने आणि त्या लाडेच्या प्रेमापोटी मी अजूनही नाटकात काम करते.
हं. हं. अच्छा, म्हणजे तो जी सुरुवात होती तीच यशापासून सुरुवात झालेली आहे, <laughs> त्याच्यामुळे कदाचित आजही यश तुझ्या मागे धावतंय असं म्हणायला हरकत नाही.
पण तेव्हापासून पुरस्कारांची ओढ नव्हती.
बरं.
तेव्हाही मला पुरस्कार म्हणून मिळालेल्या त्या पप्प्याच आठवतात.
हां.
आणि आत्ताही मी नाटकाचा प्रयोग संपवल्यानंतर माझ्या अनेक ओळखीचे जवळचे लोक जेव्हा भेटायला येतात तेव्हा घट्ट मिठी मारतात, मुके घेतात, इतकं भारी वाटतं रोहिणी.
बरोबर. हं. हं, हं, हं.
आणि यापेक्षा चांगली पावती मला कुठलीच मिळत नाही. या प्रेमापोटी आणि माझ्या स्वसमाधानासाठी आणि आनंदासाठी मी ह्या क्षेत्रात आहे.
हं. बरोबर. अच्छा. बरं, मग आता असं सांग की तुझं जे सर्वात पहिले यशस्वी ठरलेलं जे नाटक जे बालपणाचं होतं, अगदीच तुझा पहिला प्रयोग होता आणि <laughs> तेव्हाचपासनं यश तुझ्याच मागे धावतंय, तर आता नेमकं काय चाललं आहे आणि त्याच्यानंतर तू कुठे कुठे काम करत गेलीस आणि मग काय तुझा प्रवास होता याविषयी आम्हाला सविस्तर जाणून घ्यायला आवडेल.
त्यानंतर मी अजून एक मोठं नाटक केलं, त्याचं नाव होतं नक्सलाईट.
बरं.
बाबांनी ते लिहिलं होतं, नक्सल मुव्हमेंटवर लिहिलेलं ते नाटक होतं.
हं. हं.
आणि त्यात माझी भूमिका अशी होती की दोन नक्सल कपल जे होतं त्यांच्या कल्पनेतनं त्यांनी एका मुलीला जन्म दिला होता.
हं. अच्छा.
कारण त्यांना अलाउड नाही आहे म्हणजे नक्सल मुव्हमेंटमध्ये की ते can come in relationship आणि मग ते लग्न करतील आणि मग संसार करतील असं नाही आहे.
हं, हं. बरोबर. हं.
त्यांना त्यांचं मिशन महत्वाचं असतं.
हं, हं. हं.
पण ह्यांचं प्रेम आहे, मग काय करायचं त्यांना संसार तर ते त्यांच्या कल्पनेत सुरू आहे त्यांचा संसार.
हं. हं, हं, हं.
त्यांनी एका बाळालाही जन्म दिलेला आहे आणि ते कल्पनेतलं लेकरू म्हणजे मी त्या रंगमंचावर वावरत असते, अशी ती भूमिका होती.
हं. अच्छा. अरे वाह! हं, हं, हं.
सुंदर कल्पना संकल्पना अशी ती नाटकाची होती.
संकल्पना होती. हं.
आणि त्यात ही भूमिका करत असताना मी कदाचित तिसऱ्या वर्गात वगैरे असेन.
अच्छा.
आणि मग ह्यात मला हा रोल करायला मिळाला ज्यात माझ्या भूमिकेचं नाव होतं क्रांती.
बरं.
आणि त्यानंतर अनेक पालकांनी आपल्या लेकरांची नावं क्रांती ठेवली, कारण इतका आवडला होता तो रोल सगळ्या लोकांना.
हं, हं, हं. हं.
मग ह्या नाटकासाठी मला राज्यनाट्य स्पर्धेचा अंतिमचा रौप्य पदक हा पुरस्कार मिळाला, जो म्हणजे जनरली सगळ्या दिग्गज कलावंतांना, महिलांना मिळत असतो.
हं. बरं. हं. हं. अच्छा.
पण मला बालकलावंत म्हणून वगैरे अपेक्षित होतं, पण मला त्यांनी बालकलावंत ह्या कॅटेगरीत न टाकता मोठ्या अभिनेत्रींच्या बरोबरीतला पुरस्कार अंतिमचा दिला.
हं. न ठेवता. हं.
आणि तो मला आठवतं, मला श्रीराम लागूंच्या हस्ते मिळाला होता.
अरे वाह! फारच छान.
आणि मी जेव्हा तो स्वीकारायला मंचावर गेले होते तेव्हा त्यांनी मला म्हटलं होतं, अगं हा तू तुझ्या आईचा पुरस्कार घ्यायला आली आहेस का?
हं.
म्हटलं नाही नाही, हा तर माझाच आहे.
हं.
आणि मग त्यांनी मला छान अशी मिठी मारली होती, त्यांनी पण माझी पप्पी घेतली होती, माझ्याकडे तो फोटो अजूनही आहे.
हं, हं.
आणि त्यांना खूप कौतुक वाटलं होतं की मला एवढ्या कमी वयाच्या मुलीला हा पुरस्कार मिळालाय.
हं, हं. हं.
तर तो पण एक महत्त्वाचा पुरस्कार माझ्या लक्षात राहतो.
अच्छा.
आणि असे मग नंतर अनेक पुरस्कार किंवा अनेक सुंदर नाटकांचा भाग मला होता आलं.
हं.
जसं विठाबाई भाऊ मांगखुडे नारायणगावकर लावणीच्या सम्राज्ञी आहेत, त्यांच्यावर आधारित आम्ही एक नाटक केलं होतं, ते पण खूप गाजलं राज्याला, ते पण जिंकलं.
हां. हं. हं.
आणि अशा अनेक सुंदर आठवणी आहेत नाटकाशी रिलेटेड.
अच्छा, म्हणजे मी असं नक्कीच म्हणायला हवं इथे की जे बाळकडू आणि जे चिमटे आई वडिलांनी काढले होते <laughs> ते नक्कीच पुढे तुझ्या कामात आले आणि त्यातून तू आणखी जास्त प्रेरणा घेऊन तू पुढे पुढे जात गेलीस.
घडत गेले आणि घडतेच आहे अजूनही.
हां. बरोबर, बरोबर.
म्हणजे माझे बाबा नेहमी मला असे म्हणतात की जर तू नाट्यक्षेत्रात आहे तर तू कायम एक विद्यार्थिनी म्हणून वावरली पाहिजेस, तरच तुझ्यात इम्प्रूव्हमेंट्स होत राहतील, तू शिकत राहशील आणि तुझ्या हातून सृजनात्मक कामं घडत राहतील.
हं. अगदी बरोबर. हं. हं, हं. अच्छा.
आणि असं व्हायचं असेल तर तू कायम एक विद्यार्थिनी म्हणून या क्षेत्रात वावर.
वावरायला हवंस.
तर येस, मी शिकते आणि घडते अगं अजूनही.
अगदी बरोबर. आता असं सांग की याच्या व्यतिरिक्त तुला तुझे काही छंद वगैरे काही आहेत का? आणखी काहीतरी वेगळं तुला करायला आवडतं?
बापरे, खूप आवडतं मला, खूप काही काही आवडतं. हे बघ, मी नाट्यक्षेत्रात आहे ना, ह्याचं एकच कारण किंवा मज्जा आहे ते म्हणजे मला सगळं करता येतं.
हं. हं. अगदी बरोबर.
मला जे वाटेल आणि जसं वाटेल तसं मला सगळ्या प्रकारचे कामं रंगभूमीवर करता येतात.
हं. हं. हं.
पण मला माझा पर्सनल छंद म्हणजे
हं.
मला बोलायला खूप आवडतं.
हं.
<laughs> मी खूप बोलते.
<chuckles> हं.
नवीन लोकांशी बोलायला मला खूप आवडतं, अनोळखी लोकांशी बोलायला मला खूप आवडतं, वेगळ्या वेगळ्या भाषेतल्या लोकांसोबत त्यांच्या भाषेतनं बोलण्याचे प्रयत्न करायला मला खूप आवडतं.
हं. हं.
इन शॉर्ट, मला बोलायला खूप आवडतं आणि बोलायला आवडतं म्हणून मला वाचन करायला पण आवडतं, कारण बोलायसाठी मला काहीतरी हवं ना माझ्याकडे साहित्य, त्याच्यामुळे मला वाचन करायला आवडतं.
हं, हं. हं. बरोबर. हं.
तर मी कविता संग्रह किंवा कथासंग्रह, आत्मचरित्र अशा पद्धतीचे ग्रंथ वाचायला मला खूप आवडतात.
हं. हं.
तर वाचन आवडतं मला.
हं.
नृत्य करायला आवडतं.
हं.
मी कथक केले शिकलेली आहे.
शिकलेलं.
सहा परीक्षा, पाच परीक्षा पास आहे मी कथ्थकच्या मध्यमा पूर्णपर्यंत.
अच्छा. अरे वाह! हं.
तर मला शास्त्रीय नृत्य आवडतं, मला लोककला आवडतात.
हं. हं.
तर मला folk forms, folk form of dances, लोकनृत्य हा सगळा प्रकार आवडतो.
हं.
मला गाणी खूप आवडतात ऐकायला, <laughs> मला गायलाही आवडतात, पण मी फार सुंदर गात नसावी कदाचित, पण मला गायला आवडतं.
हं.
कविता लिहायला आवडतात, नाटक लिहायला आवडतं मला.
अच्छा. हं.
मला दिग्दर्शन खूप आवडतं.
हं.
मी असं मला नेहमी वाटतं की मी जेवढा छान अभिनय करते त्याच्यापेक्षा नक्कीच थोडा छान मी दिग्दर्शनातला हात माझा जास्त मजबूत आहे.
अरे वाह!
तर मला दिग्दर्शन पण खूप आवडतं. मला मैत्री करायला खूप आवडते, <laughs> मला प्रेम करायला खूप आवडतं.
अच्छा.
खूप मला मला माणसं आणि त्यांचं कल्चर या एकंदरीत या गोष्टींवरच माझं खूप प्रेम आहे.
हं. अच्छा, आता तुझा अभिनय तर आम्ही स्वतः बघितलेला आहे, <laughs> पण आता जसं तू सांगितलंस की तुला कविता करायलाही आवडतात, तर काही तू केलेल्या काही कविता अशा काय आहेत का, किंवा तुला कुठल्या लेखकाच्या कवीच्या कविता तुला जास्त आवडतात?
हम्म, हम्म, हम्म. अं, माझ्या केलेल्या अनेक कवितांमधनं सी मी बेसिकली थोडंसं ना बाबांमुळे, कारण ते फक्त नाट्य चळवळीशी निगडीत नाही राहिले, ते सामाजिक नाट्य चळवळीशी निगडीत राहिले आणि मी पण तशीच राहिली.
हं. बरोबर. हं.
तर आंबेडकराईट मुव्हमेंट किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतली नाटकं किंवा त्यांची चळवळ पुढे नेणारी नाटकं,
हां. हं.
बाबासाहेबांची चळवळ म्हणजे माणुसकीची चळवळ, तर माणुसकीच्या चळवळीला पुढे नेणारी नाटकं ही बाबांनी लिहिली, आम्ही ती सादर केली आणि त्याच पद्धतीची कविता त्यांनी लिहिली आणि अनायसे माझ्याकडनं पण त्या कवितांची रचना झाली.
बरोबर. हं. हं.
पण मुक्तछंदात जर मी कधी काही म्हणजे लालित्यपूर्ण काही लिहायचं असेल, ललित लिहायचं असेल, तर ते मी फार माझं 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 लिहिलेलं आहे.
हं. बरं.
ते इथे मी कितपत म्हणून दाखवू शकेन मला जरा मी त्याविषयी मला शंका वाटते.
बरं, पण तुझ्या एखादी आवडीची कविता?
पण माझ्या आवडीचा क हा माझ माझे आवडीचे कवी आहेत वामनदादा निंबाळकर, त्यांची माझी अतिशय आवडीची कविता तू अनुमती देत असशील तर मी सादर करते.
हं. बरं. हं. नक्कीच नक्कीच, तुझ्याकडनं आम्हाला ती ऐकायला नक्कीच आवडेल.
बरं. जसा दिस बुडून जाई काळोखाचे राज्य असे, जसा दिस बुडून जाई काळोखाचे राज्य असे, आम्ही बसू दरवाजात झोपडीत साधा दिवा नसे, घरोघरी दिवे लागत चुलीलाही जाळ लागे, जसा दिस बुडून जाई काळोखाचे राज्य असे, आम्ही बसू दरवाजात झोपडीत साधा दिवा नसे, घरोघरी दिवे लागत चुलीलाही जाळ लागे, भाकरी जात बडविल्या कुठे चून कुठे वांगे, नाकात जाई वास त्याचा पोटात असे अंधार सारा, तसे येई भड भडून आसवांच्या डोळ्यात धारा, अंधार आला चिरत तेव्हा एक सावली जड येई, डोई तिच्या भारा असे चालताना तोल जाई, काळी काळी कृश देह ती असे माझी माय, वण वण सकाळपासून मोळीसाठी रानात जाय, वाट पाहत बसू कधी तिची आम्ही सारे भाऊ, मोळी नसे विकत तेव्हा भुकेलेले झोपी जाऊ.
हं.
एकदा काय झाले कसे आम्हा काही कळलेच नाही. माय आली पाय बांधून भळा भळा रक्त वाही. चावला साप मोठा काळा, दोन बाया होत्या सांगत. फणा काढून मारला त्याने, हळूच गेला निघून रांगत. माय पडली धरणीवर, गंडे झाले मंत्र झाले वैद्य आले. दिवस निघता निघता तिच्या देहातून प्राण गेले. हंबरडा फोडला आम्ही, तोही विरला वाऱ्यावरच. माय तरी सोडून गेली, चिल्ले पिल्ले वाऱ्यावरच. माय तरी सोडून गेली, चिल्ले पिल्ले वाऱ्यावरच. शोधते माझी नजर माय, आता मी उदास होतो. शोधते माझी नजर माय, आता मी उदास होतो. दिसता कृश मोळीवाली, मोळी तिची विकत घेतो. दिसता कृश मोळीवाली, मोळी तिची विकत घेतो.
अशा फारच छान कविता होती आणि आपण खूप छान त्याला सादर सुद्धा केलीत.
Thank you.
आता थोड्या वेळाच्या आधी तू म्हणाली होतीस की तुला नाटकातले कॅरेक्टर्स जगायला खूप आवडतं आणि बरेच तुझे छंदही त्यातून पूर्ण झालेत. तर काय तेव्हा भावना असतात जेव्हा तू त्या नाटकातलं कॅरेक्टर जेव्हा तू स्वतः फील करत असतेस?
ती एक संपूर्ण वेगळी प्रोसेसच आहे.
हं.
प्रत्येक वेळेला प्रत्येक पात्र साकार करत असताना एक संपूर्ण प्रसव वेदनेतनं जावं लागतं अगं.
हं. हं.
तो पूर्ण म्हणजे बीज पोटात येण्यापासून ते बाळ पूर्ण बाहेर निघेपर्यंतचा तो पूर्ण प्रवास असतो.
हं. हं, हं.
आणि म्हणजे ती संहिता हाती आल्यापासनं तर त्याचं पहिलं मंचन होण्यापर्यंतचं असं ते समीकरण आहे.
हं. हं.
तर येस, त्याच्यामागे खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हं.
बाहेरून कोणीतरी सतत इंजेक्शन देत असतं, महिन्या टू महिन्याला जसं बाळंतीण बाईला घेत राहावं लागत असेल तसं एखादा दिग्दर्शक सतत तुम्हाला टोचण देत असतो, असं कर असं कर, हे नाही ते नाही, किंवा अनेक सप्लिमेंट्स तुम्हाला जे घ्यावे लागतात तसे तुम्हाला सातत्याने तुमचा को ॲक्टर तुम्हाला ते सप्लिमेंट देत असतो, तुमचा लाईटवाला देत असतो, म्युझिकवाला देत असतो, तुमची संहिता तुम्हा तुमचं सप्लिमेंट असतं.
हं. बरोबर. हं, हं. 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 बरोबर.
आणि अशा अनेक गोष्टींमधनं आपला एखादं पात्र तयार होत असतं.
हं, हं.
So it's a all new process for every character.
हं. बरोबर.
तर माझ्यासाठी तर प्रत्येक वेळेला मजेदारच असतं. माझं रीडिंग चांगलं असल्यामुळे मला बरेचदा माझ्या पहिल्या वाचनातनंच मला माझं पात्र बरंचसं सापडतं, गवसतं.
हं. हं. हं.
मग मला त्याला फक्त फुलवत राहायचं असतं.
अच्छा.
तर ते मी माझ्या दिग्दर्शकाला संपूर्णपणे सोपवून जितकं छान करता येतं तेवढं करण्याचा प्रयत्न करते.
हं. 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 आणि तू तुझं तुझं पात्र तू जसं जसं फुलवतेस आणि मग ते पात्र जातं आणि तुझा तो अभिनय जातो तो पुरस्कारांपर्यंत. <laughs> तर मला तुला विशेष तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की राज्यनाट्य पुरस्कार तुला मिळालेले आहेत, तर त्याच्यामध्ये अभिनय आणि दिग्दर्शन अशा दोन्हींसाठी तुला पुरस्कार मिळालेले आहेत, तर याविषयी आम्हाला काय सांगशील?
हं, हं, हं. हो. बघ, मला मराठी महाराष्ट्र राज्य नाट्यस्पर्धा ही खूप गौरवपूर्ण इतिहास असलेली नाट्यस्पर्धा आहे.
अगदी बरोबर. हं.
महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षांपासून ती सुरू आहे.
हं.
दिग्गज दिग्दर्शक आणि कलावंत या स्पर्धेने तयार केलेले आहेत सातत्याने आणि अजूनही करते.
बरोबर. हं.
ह्या स्पर्धेतले मी जेव्हापासून काम करते तेव्हापासून मला अंतिमचे आतापर्यंतचे सहा रौप्य पदक मिळालेले आहे अभिनयासाठी.
अच्छा. हं.
दिग्दर्शनासाठी मला आजपर्यंत त्याचे दोन पुरस्कार मिळालेले आहे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून.
हं.
आमच्या नाटकांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत.
हं.
माझ्या एक दोन प्रयोगांना मला आठवतं, मला एकदा उत्तम संगीत करण्यासाठी पण अवॉर्ड मिळालेला आहे आणि एकदा उत्तम वेशभूषेसाठी पण मिळालेला आहे.
अरे वा. हं, हं.
तर एकंदरीत मी सगळंच नाटकातलं सगळंच मी करू शकते असं मला वाटतं.
हं.
तर हे काही पुरस्कार मिळाले आणि महाराष्ट्र कामगार कल्याण ची पण स्पर्धा होत असते, नाट्यस्पर्धा, त्यातही अनेक पुरस्कार मिळाले आहेत.
बरं. हं.
आणि अजून सकाळ महाकरंडक किंवा लोकसत्ता लोकांकिका आणि अशा अनेक एकांकिका स्पर्धा पण आहेत, पुरुषोत्तम करंडक, ह्या अनेक स्पर्धांमध्ये पण लेखनाचे पारितोषिक, नाट्य लेखनाचे पण पारितोषिक मिळालेले आहे.
हं. हं, हं. हं.
हिस्लॉप कॉलेज म्हणून एक महाविद्यालय आपल्याकडे, ते पण सातत्याने स्टेज क्राफ्ट म्हणून एक मोठी एकांकिका स्पर्धा घेतात. तिथे सातत्याने मला तीन वर्ष लागोपाठ सर्वोत्कृष्ट लेखनाचं पारितोषिक मिळालेलं आहे, नाट्यलेखनाचं.
अरे वा. हं, हं.
तर मी तीन एकांकिका त्या दरम्यान नवीन एकांकिका लिहिल्या होत्या.
हं, हं.
त्यात एक अमरवेल नावाचं नाटक होतं जे लेस्बियन या समलैंगिक संबंध या विषयावरचं ते नाटक होतं, ते सादर केलं होतं.
हां. हं.
किंवा बंड म्हणून एक नाटक लिहिलं होतं. आत्ताचा जो यूथ आहे म्हणजे मिलेनियल्स आपण आता म्हणतो, जेनझी मिलेनियल्स असं सगळं खूप सुरू आहे.
हं. हं. बरोबर. हं.
पण आपला जो मिले मिलेनियलचा काळ होता ज्यांच्या हाती नुकताच मोबाईल लागला होता, तेव्हा काय एक काय वादळ झालं होतं आपल्या एजमध्ये आणि काय भन्नाट ती क्रांती झाली होती, त्याविषयीचं ते नाटक होतं, तर ते लिहिलं होतं.
हां. हं, हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं. हं.
असे काही नाट्यप्रयोग लिहिले ज्या ज्यालाही पुरस्कार मिळालेत.
अरे वा, फारच छान.
श्रोते हो, आत्ताच आपण अभिनेत्री नाट्यकलावंत सांची जिवणे यांची रोहिणी सूर्यवंशी यांनी घेतलेली मुलाखत ऐकली आणि या मुलाखतीचा आपण आज भाग पहिला ऐकला.
श्रोते हो, याबरोबरच आजचा आजचे पाहुणेचा भाग इथे संपण्याची वेळ सुद्धा होत आली आहे. तेव्हा आजच्या कार्यक्रमाचे सादरकर्ते सतीश रेवे यांच्यासह मी सारिका तुमची रजा घेते. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.